श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी सुरूप शोभा, वंदन भावे करतसे. नमन माझे हंसवाहिनी, वागवर्धे विल्लासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपया तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतिया सुख वाटे. नमन माझे सत्यजनना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषाशी दाहक, तो शोणिया व्यंकटनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाची व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परज्योती प्रकाश गहणा, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पित्या परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, तूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सुजले आगवे, जनक जननीपण स्वभावे सहज आले अंगाशी. दीननाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्ताच्या. आता परसावी विद्यापणा, कृपाळू वा लक्ष्मीरमणा, मज घालूनी गर्भधारणा, अलौकिक रचना दाखवली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळूया जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधाच्या राशी, भेदून गेल्या गगनाशी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या वृद्धासी. सत्य करी पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडना माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचुलिया वृक्षाची फळे मधुर कोठूनी असतील. आराटी लागे मृदुता, कोठूनी असेल कृपावंता, पाषाणाची गुलमकता कैशी आपरी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी, पडलो पाही आता रक्षण नाना उपायी.
करणे तुझ उचित. समर्थाची या घरीचे श्वान, त्यासी सर्व देती मान, तैसा तुझा मनविती दीन. हा अपमान कवणाचा? लक्ष्मी तुझे पायतळी, आम्ही भिक्षेशी घालुनी झोळी, देणे तुझी ब्रिदावळी. कैसा राहिला गोविंदा कुबेर तुझा भंडारी, आम्हा फिरविशी दारोदारी यात पुरुषात मुरारी. काय तुझला पेयाला द्रौपदीची वस्त्रे आनंदा, देतो होतासी भाग्यवंता आम्हा लागी. कृपणंता कोठून आणली गोविंदा, मावेची करू द्रौपदी सती, अन्न पुरवले मध्यरात्री ऋषीश्वराच्या बसल्या पंक्ती. तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविशी जगदीशा कृपाळुया परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रतितो मधुर वचनी, अंगीकार केली या जणी मज हातीची न सोडावे. समुद्रे अंगा करीला वडनावळ, तेने अंतरी होतेस विवळ, ऐसे असुनी सर्व काळ अंतरी साठविला तयाणे. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडला नाही बडीवार, एवढा ब्रह्मांड गोल थोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हळाहळ, तेने नीलवर्ण झाला गळा, परी त्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधाच्या परी वर्णिता शिनली वैखरी, दुष्ट पतित दुराचारी आत्माहुण आत्मम. विषयासक्त मदमती आळशी, कुपन कुवसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांशी दोह करी सर्वदा. वैष्णोनिक्त नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर व्यर्थ बडिवार जगी वाचे. काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्याचे बिढार, काम कल्पनेशी थार दृढ येथे केलासे. अठरा भार वनस्पतीची लेखणी, समुद्र भरला मक्षे करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शाळंधरा, तू अंगीकार केली या गदाधरा, कोण दोष गणीन. निचरतली रायांसी तिची कोण म्हणेल दासी, लोह लागता परसासी पूर्वस्थिती मग याची. गावीचे होते लेंडवळ, गंगेशी मिळता गंगाजळ, कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा मनित केवळ, कन्या देऊन कुळ, मग काय विचारावे.
जाणता असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अवेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनी गदा, करी माझ्या कर्माचा चंदा सचिदानंद श्रीहरी. तुझिया नामाचे अपरिमित शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती बरवे चित्ते विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमदहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशम नाम तुझे. आता प्रार्थना ऐका कमळापती, तुझ नामे राहो माझी मती. हेच मागतो पुढत पुढती परज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझे अनंत नामे, तया माझी अतिमी सुगमे. ती मी सप्रेम स्मरुणी प्रार्थना करतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंत केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ती पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परत्परा आदि अनादि विश्वंभरा जगुद्धारा जगदीशा कृष्णा विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नरशिव वामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षा आदिपुरुषा पूर्ण ब्रह्मा सनातना निर्दोषा सकळ मंगळ मंगळ दिशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातील गुज्ञा निज बोधरूपा निमग्न्या शुद्ध सात्विका सुज्ञा गुणपद्म्या परमेश्वरा श्रीनिधी वच्छालन धरा भयकुंद धय नाशना गिरिधरा दुष्ट दैत्य संहार करा वीरा सुखकरा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधुर मूर दैत्य संहार करा असुर मर्दनी उग्रमूर्ती शंख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्तिप्रिय करा गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारिया जगद व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारिया गुणधामा पाव आमाया समही. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास अंतरी आठवला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रगटला ईश. त्या सुखाशी पार नाही हृदयी आरंभली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवीतसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुकुमाकार पादपद्मे सुरेख सळर आंघोळिका नखे देशी चंद्ररेखा गोटी बसुने अपुर देखा इंद्रानिळ्याचे परी चरणी वाळे घागरिया वाकीवरती गुजरिया सरळ सुंदर पोटुरिया कर करदळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनचळा. कटीवर ते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी ती विळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचे परी. हृदयी वचन भूषण मिरवी श्री भगवान. तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरिस ते जाळ. शोभती दोन्ही करकमळ रात्रे पलच्या परी. मनगटी विराजित कंकण बाहुबटी बाहुभूषणे कंठी लेणे आभरणे. सूर्यकिरणे उगवली कंठावरते मुखकमळ हनवटी अत्यंत सुनीळ. मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळा गोविंदा. दोन्ही भाग अधरामाजी दंतपंक्ती जिव्हा जैसे लावण्य ज्योती. अधर अमृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पहुणाशी झाले सुख. गंजास्थळीचे तेज अधिक लखलखित. दोन्ही भागी त्रिगुणीचे तेज एकवटले बर्वे शिंगेसी आले. दोन्ही पात्यायनी धरले तेच नेत्र श्री हरीचे. व्यंकटा भुकुट्या सुनिळ्या कर्णद्वाच्या अभिनवलेला. कुंडलाच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरुळे अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीट शोभी झिळमिळ्याच्या दाटी. त्यावर मयूरपंचांच्या वेटी. ऐसा जग देखा देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातील वासुदेव. माझिया भक्तीस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगजीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्ध कवरी घालून तुझ करू मंगल स्नान. पुरुषोक्ते करुणी वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागू करू प्रत्यागता. गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागू समूर्प धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण. गोमेद पद्मा रागादी करुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगारकावी परमानंदा. नमस्कार करून पादारविद्या मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडशोपचार भगवंत यथाविधी पूजका हृदयात मग प्रार्थना आरंभली. बहुत वरप्रसाद मागावा. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा. जय जयाजी गुणातील परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासी आरामा. जगदुद्धारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा. जय जयाजी कमळाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्तता सुखमूर्ती. जय जयाजी भक्तरक्षका. जय जयाजी वैकुंठनायका. जय जयाजी जगपालका. भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना. जय जयाजी परात्परगणा. जय जयाजी शून्यातून निर्गुणा. परसावी विद्यापणा एक माझी मज लागी ऐसा वर जेणे घडेल परोपकार. हेचे मागणे साचार. वारंवार प्रार्थीसी हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्र चराचरी विजय करी जगात हे लग्नार्थाचे.
व्हावे लग्न धनार्थाचे व्हावे धन पुत्रार्थाचे मनोरथ पुत्र देऊन करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेचे आद्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्ता लागून व्याधिष्ठाची पीडा हरण तात्काळ कीजे गोविंदा. क्षय उपस्मार कुष्ठरोग ग्रंथपठणे सारावा भोग योगाभ्यासासी योग पठण मात्रे साधावा. दारिद्र्य व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात सभा व्हावी वस समस्ता ग्रंथपठणे करुणिया विद्यार्थ्यासी विद्या व्हावी विद्धिशस्त्रे न लागावी पठण जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणून अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसे दिजे मन एवढे मागतो वरदान कृपानिधी गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमणा देवीदासाचे दिले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयशी ग्रंथी धरुनी विश्वास पठन करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक विसंबे इच्छा धरून करील पठन सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेशी साधन पठन एक मंडल पुत्रार्थाने तीन मास धनार्थाने एकवीस दिवस कन्यार्थाने क्षणास ग्रंथ वाचावा. क्षय उपस्मार कुष्ठरोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठन करून कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. सास न मानी जयाचे चित्त त्यासी अद्यपास सत्य होय. विश्वास धरील ग्रंथपठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिधला कृपे करून अनुभवे कळो येईल. गजेंद्रेची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाच्या भावार्थासी स्तंभातून प्रगटला वज्रासाठी गोविंदा. गोवर्धन परमानंदा उचलुनिया श्वानकंदा सुखी केले तया वेळी वत्सांसे परी भक्तासी मोहे पानाये धेनू जैसी मातेच्या स्नेह हेतू तुलनेसी त्याच परी घडलेस ऐसा तू माझा दातार भक्ताशी घालेशी कृपेचे पाकर हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक. संतोष आणि वैकुंठनायक वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंदा या वचनी न धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्धी सकळासी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलूया विष्णू आणिक लागती सायास पठनमात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलासनायक परमानंद प्रेमसुख त्याचा पार न जाती ब्रह्मादिक मुनी सुर विस्मित प्रत्यक्ष प्रगटले वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी चंद्रमौळी शेषाद्री पर्वता उभासे देवीदास विनवी श्रोते चतुरा प्रार्थना शतक पठन करा जावया मोक्षिया मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चिंती एकांती अनुष्ठान केले मध्यरात्री बसुनिया स्वचिंती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटले तेथे देवी भावासे निवडी ठाव अवघा चतुर्भुज देव त्याच्या चरणी ठेवून भाव वरप्रसाद मागावा.